सामा जागर नमस्ते माझं नाव रेश पुणेकर भारतीय बेजबॉल संघाची कर्णधार तर मी बारामती तालुक्यातील तर एक माझं खेडेगाव आहे त्या गावातून मी खरं तर बिलॉंग करते आणि माझं जे दहावीपर्यंतचं जे शिक्षण आहे ते माझं न्यू इंग्लिश कुल लोणी बापकर जे त्या ठिकाणी झालेलं आणि खरं तर खेळ बेसबॉल हा खेळ मी खेळ मी त्याच ठिकाणी शिकले माझे जे कोच होते जगताप सर म्हणून होते त्यांनी मला हा खेळ खरं तर शिकवला आणि त्या ठिकाणीच माझे दोन तीन नॅशनल झालेले होते आणि त्याच्यानंतरनं मी बारामतीला गेले की शारदाबाई पवार महिला महाविद्यालय जे आहे त्या ठिकाणी मी प्रवेश घेतला आणि मग ग्रॅज्युएशनपर्यंत तिथे खेळत गेले तिथेसुद्धा मी कंटिन्यू नॅशनल खेळ घेतले पण मग दोन हजार तेरामध्ये सॉरी दोन हजार सतरामध्ये मी पहिले इंटरनॅशनल खेळले जे हाँगकाँग या देशामध्ये झालेलं होतं आणि तिथूनच खरी तर माझी खेळायची सुरुवात झाली ज्यावेळेस जा मी आठवीमध्ये लोणी भापकरला गेले लहानपणापासूनच खेळायची मला आवड होते आणि घरून आई वडिलांचा मला चांगल्या प्रकारे सपोर्ट होता की असं कधी नव्हतं की तो अभ्यासच कर बाबा की घरचे पालक प्रेशर टाकतात मुलांवरती दहावीचं वर्ष जरी असलं तरी तो अभ्यास कर खेळाकडे आता लक्ष देऊ नको तर मला असं कधी त्यांनी प्रेशर नाही दिलं की, तुला ना तरी तरी की, की ना बाबा तुला खेळायचं तर खेळा आणि आजही जरी त्यांचा मी आज चायनावरून जरी खेळून आले तरी फोन आला तरी एवढे साधे की आईला बेसबॉल सुद्धा म्हणता येत नाही तिचं फक्त एकच वाक्य असतं मला की फोन आल्यानंतर ना बाबा तू जिंकली का आणि जेवली काय करते आणि कधी येणार आहे घरी एवढच फक्त ती मला विचारत असते म्हणजे एवढी साधी माणसं आणि ही साध्या माणसांनी एवढा त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि विश्वास दाखवल्यानंतर त्या विश्वासाला कुठंतरी तडाने जाऊ देता आज मी इथपर्यंत पोहोचले आणि दुसरी गोष्ट अशी की समोर परिस्थिती अशी होती आणि कमी वयामध्ये जबाबदारी घेण्याची मला संधी मिळाली की खेळाच्या माध्यमातून म्हणा किंवा बाकीच्या गोष्टींच्या माध्यमातून म्हणा आणि त्या गोष्टीतूनच मला भरपूर काही गोष्टी शिकायला मिळाल्या वडिलांचा पारंपरिक पद्धतीने मेंढपाळीचा व्यवसाय होता तसेच उसतोडी सुद्धा ते गावी जायचे आणि ह्या सगळ्या गोष्टीतून मी त्यांना घरकामामध्ये वगैरे मदत करायची शाळेमध्ये सात आठ किलोमीटर रोज सायकलवरती जायचं कधी चालत जायचं तर कधी कोणाच्या गाडीला हात करून जायचं तर पर अशी परिस्थिती असायची आणि ह्या परिस्थितीतूनच मला खेळाचं एवढं वेळ लागलेलं होतं की मी घरी जरी आले तरी कधी दिवस एकदा उग होतोय आणि मी कधी पुन्हा शाळेत जाते आणि तासाला तर ता मी काय बसतच नसायचे जास्त मी कंटिन्यू ग्राउंडवरतीच प्रॅक्टिस करत असायचे आणि ह्या सगळ्या गोष्टीनंतर ना आज जवळ बारा तेरा वर्ष झाली बारा तेरा वर्षानंतर न कुठेतरी तरी आज मी त्या चांगल्या पदापर्यंत जाऊन पोचते सामान्य तरुणींना आपण काय आव्हान करा सामान्य तरुणींना मी एकच आव्हान करेन की परिस्थितीचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आव नसतो आणायचा सगळ्यात महत्वाचा आणि पैसा ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करत नसतात कारण तर समाजामध्ये भरपूर असे लोक आहेत की आत्ताच मी सांगेल की भिडघर काका आहेत की बाबा त्यांनी मला दत्तक कन्या म्हणून की जवळजवळ तीन चार वर्षापासून आमची ओळख परंतु ना कुठलं रक्ताचं नातं ना काही नसताना कानडगाव मध्ये येते येते चार चार दिवस राहून जाते किंवा मी ज्यावेळेस स्पर्धेला जात असते त्यावेळेस रेल्वे स्टेशन वरती येतात आणि जेवणाचा डबा घेऊन येतात आणि चार रुपये माझ्या हातामध्ये ठेवून जातात ही एक रक्तापलीकडचं नातं अशी भरपूर लोक आहेत समाजामध्ये की ज्यावेळेस की घरची ज जा, जरी परिस्थिती नसती नसेल तरी सुद्धा समाजामध्ये असे दानशूर व्यक्ती भरपूर आहेत की ती अशा मुलींना सपोर्ट करत असतात की ज्या मुलींमध्ये खरंच चांगल्या प्रकारचं टॅलेंट आहे आणि त्या टॅलेंटवरती मात करून पुरी एक चांगल्या स्तरापर्यंत जाऊ शकतात तर मी ग्रामीण भागातील पुरींना किंवा ज्या खरंच पुरींना पुढे जाण्याची स्वप्न असतात परंतु त्यांना त्यांची परिस्थिती आड आणत असते किंवा ग्रामीण भागातल्या आई वडिलांना सुद्धा एक असा संदेश आहे की बाबा आता आपण बघतो क्रिकेटमध्ये आपला भारतीय महिलांचा संघ खूप वेळा दोन तीन वेळा फायनलला गेला किंवा सेमीपर्यंत गेला किंवा सेमीपर्यंत गेलेला पण नाही परंतु दोन दिवसापूर्वी त्यांनी हा जो वर्ल्ड कप जिंकला आणि वर्ल्ड कप जिंकल्यानंतर त्यामध्ये ज्यावेळेस मुलाखती घेतल्या गेल्या त्यावेळेस कितीतरी मुली अशा होत्या जा, की बाबा त्या ग्रामीण भागातून त्या क्रिकेटमध्ये आलेल्या होत्या आणि त्यांच्या आम्ही ज्यावेळेस व्हिडिओ पाहिले त्यावेळेस की व्हिडिओ पाहिल्यानंतर ना, ना किड अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलेलं होतं की बाबा हा क्रिकेट हा आपल्या भारतामध्ये खूप चांगल्या प्रकारे खेळ चालतो आणि त्याला चांगल्या प्रकारे आर्थिक दृष्ट्या सुद्धा पाठबळ चांगला आहे आणि इकॉनॉमिकली किंवा पब्लिक सिटी पण त्याला चांगल्या प्रकारे आहे आणि ह्या सगळ्या गोष्टीतून त्या मुली तिथपर्यंत जात आहेत तर मग आपण का जाऊ शकत नाही ही एक मी तरुणांना उद्देश देऊ शकतो आणि आता सध्या आपण पुण्याला सविजला आहात मी एक सहा सात महिन्यापूर्वी खर तर मी पुणे महानगरपालिकेमध्ये स्पोर्ट्स ऑफिसर म्हणून त्या ठिकाणी मी रुजू झालेले आहे तर ज्या खेळामधून ज्या महाराष्ट्र शासनाने जो त्यांच्या नियमावली आहे जिहारमधून ज्या खेळाडूंसाठी जी थेट नियुक्ती जो जिहार आहे खेळाडूंसाठी जो काढलेला आहे त्याच्यामधून मी खरं तर त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेमध्ये त्या पदावरती रुजू झाले कुठंतरी बारा तेरा वर्षाचं कष्टाचं चीज झालं आणि ह्या चीज झाल्यानंतर मी त्या कष्टाचं मला फळ मिळालं आणि बाबा एक खेडेगावातले मुलगी लोक पुण्यासारख्या शहरामध्ये सेटल होण्यासाठी स्वप्न घेऊन जात असतात आणि त्या ठिकाणी मला नोकरी करण्याची संधी मिळते आणि पुणे महानगरपालिकेसारख्या जवळजवळ एकशे बावन त्रेपन्न ग्राउंड आहेत की ते आज त्या ग्राउंडचं सगळं कारभार माझ्याकडे आहे आणि ह्याच्यासारख्या अनेक खेळाडूंना मला तिथं घडवण्याची संधी आहे किंवा माझ्यासारख्या अनेक गोरगरिबांचे खेळाडू त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांना घडवण्याची संधी मला मिळणार आहे त्याचा मला आनंद होत आहे